सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. सर्व थकबाकी ही व्याजासह पंचवीस मार्च पूर्वी कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात एक महत्त्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे, ज्या आदेशामुळे निश्चितच राज्यातील हजारो लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. काय तो महत्त्वाचा आदेश आहे, कशा संदर्भातला आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांना याचा सरळ फायदा होणार आहे, या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची मोठी माहिती देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांचं हे महत्त्वाचं पत्र काल निर्गमित झालेलं आहे आणि पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. जिल्हा परिषद तसंच मान्यताप्राप्त खाजगी शंभर टक्के अनुदानित पदावरील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदान व शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्याच्या अंशदानावरील व्याज हे कर्मचाऱ्याच्या खात्यामध्ये एन पी एस खात्यामध्ये तात्काळ जमा करण्याबाबतचा हा संपूर्ण आदेश काल निर्गमित झालेला आहे. बऱ्याच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची, ज्यामध्ये प्रामुख्यानं शिक्षण विभागाअंतर्गत येणारे जे काही शिक्षक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत, ज्यांची नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा तदनंतर झालेली आहे आणि अशा कर्मचाऱ्यांची जी रक्कम डी सी पी एसमध्ये किंवा याआधी त्यांची रक्कम पगारामधनं कपात झालेली आहे परंतु अद्याप ती रक्कम एन पी एस खात्यामध्ये वर्ग झालेली नसेल, अशा सर्व कर्मचाऱ्यांची त्यांची डी सी पी एस या योजनेअंतर्गत कपात झालेली जी रक्कम असेल किंवा एन पी एससाठी जी रक्कम कपात झालेली आहे परंतु एन पी एसमध्ये ती जमा झालेली नसेल, अशी सर्व रक्कम त्यावरती शासनाचा हिस्सा आणि त्यावरती शासनाकडनं देण्यात येणारं व्याज हे सर्व एकत्रित सर्व एकत्रित रक्कम आता पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी त्या कर्मचाऱ्याच्या एन पी एस खात्यामध्ये वर्ग करण्यात यावं किंवा एन पी एस खात्यामध्ये टाकण्यात यावी असा हा महत्त्वाचा आदेश काल निर्गमित झालेला आहे. आणि या आदेशाद्वारे माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक सर्व यांच्या प्रती हे काल हे पत्र निर्गमित झालेलं आहे, ज्यामुळे राज्यातील जिल्हा परिषद व मान्यताप्राप्त शंभर टक्के अनुदानित शाळांमधील जे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत यांच्या वेतनातून जर काही रक्कम कपात झालेली असेल परंतु ती एन पी एसमध्ये अद्याप जमा झालेली नसेल तर आता पंचवीस मार्च पूर्वी ती सर्व रक्कम व्याजासहित शासनाच्या हिस्स्यासहित ती रक्कम आता पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी N P S खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे, अशा सक्त सूचना किंवा वर्ग करण्यात यावी अशा सूचना या आदेशामध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच राज्यातील हजारो कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा या आदेशामुळे निश्चितच आता मिळणार आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.